आज आलो आहे मोहम्मद अली रोडवर. इकडे तुम्हाला यायचं झालं ना तर एक तर छत्रपती शिवाजी टर्मिनसला उतरायचं किंवा मशीद बंदर, आणि तिकडून क्रॉफर्ड मार्केटच्या दिशेने चालत चालत आलात तर मोहम्मद अली रोड येतो. आणि इकडे येताना ना बिलकुल गाडी घेऊन येऊ नका किंवा बाईकने पण येऊ नका. इथे भयंकर ट्रॅफिक आहे आणि पार्किंगची खूप मोठी समस्या आहे. पार्किंग करायला तुम्हाला मिळणारच नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही चालत चालत 15 मिनिटामध्ये वॉकिंग डिस्टन्सवर पोहोचू शकता. ही आहे सुप्रसिद्ध अशी minar masjid. इथे सुद्धा ह्या अशा खूप जुन्या बिल्डिंगी आहेत. ही आहे प्रसिद्ध अशी झमझम बेकरी आणि मिठाईचं दुकान. इकडे हे एक शेवयांचं दुकान आहे. हे बघा, हा शेवयांचा अख्खा डोंगर रचून ठेवला आहे याने. आणि हे एक सरबताचं दुकान, कच्ची कैरी, मँगो मिल्कशेक, मँगो सरबत, कलिंगडाचं सरबत, वॉटरमेलन ज्यूस अशी बऱ्याच प्रकारचे थंडगार ज्यूस बघायला मिळतात. आणि हा आहे जे जेचा उड्डाण पूल. आणि हा सुलेमान उस्मान मिठाईवाला. इथे बऱ्याच प्रकारच्या मिठाई आहेत. एक तर सुतरफेणी, अफलातून, फिरणी, गुलाबजामुन, कालाजामुन, अंजीर बर्फी, मावा बर्फी, काजू बर्फी आणि या अफलातूनमध्येच 5-6 प्रकार आहेत. आणि हा मलाई खाजा, हा नवीनच प्रकार बघितला मी इकडे. आणि इकडे आहे ना ही iftari ची तयारी चालू आहे. आता थोड्याच वेळात त्यांचा रोजा सोडायचा टाईम येईल. आणि हे khajur बघा, हे खजूरचं सुद्धा इकडे डोंगर लावला आहे. हा हलवा बघा. आणि इतके गोड आयटम आहेत ना, पुढे पुढे तर इतके आयटम आहेत की बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. मागच्या वर्षी ना इकडे तुफान लायटिंग केली होती त्या संपूर्ण रोडला, कारण इलेक्शन होती ना. आता रिझल्ट लागला आणि रिझल्ट पॉझिटिव्ह लागला, त्याच्यामुळे ह्या वर्षी काय लायटिंग केलेली नाही एवढी. ठीक आहे. सुलेमान उस्मान मिठाईवाल्याच्या दुकानाच्या बाहेरच हे चाचा बघा मालपुवा तळायला बसलेत. आणि हा मालपुवा फक्त रमजानच्या महिन्यात बनवतात. हा एका निघाची किंमत आहे 220 रुपये आणि हा 220 रुपयाला विकला जातो. ह्याच्यात अंडी, मैद्याचा घोळ, त्यात रवा, बदाम, साखर आणि शुद्ध तुपात तळला जातोय. आता हे आपल्याला दाखवतील हा मालपुवा तयार करून.
बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. हे बघा कशी अंडी ह्याच्यामध्ये अंडी फेटतायत आणि त्याच्यामध्ये हा मैद्याचा घोळ टाकतील आणि मग नंतर परत तो फेटून झाला, एकजीव झाला की मग तो आता ह्या शुद्ध तुपात तळायला टाकतायत. हा मालपुवा ना इकडे खूप फेमस आहे आणि ह्याच्यावरती रबडी घालून हा खाल्ला जातो. आणि मला वाटतं ह्या एका मालपुव्याची मगाशी बोललो त्याच्याप्रमाणे 220 रुपये किंमत आहे. तो क्या बोलते इसको, क्या बोलते? मालपुआ. हे बघा कसं ते कलाकारीचं एक कुठल्या पद्धती किती झाले बघा, 1 2 3 4 5, 5 मालपुवे तयार झाले. तर हा मालपुवा फक्त ते ह्या रमजानच्या टायमालाच बनवतात, बाकीच्या टायमाला बनवत नाहीत. हे बघा हे कसं दाबून दाबून त्याचं हे तूप काढतायत सगळं. आता इफ्तारीचा टाईम झाला आहे, त्यामुळे ना खूप गर्दी झाली आहे. तर त्यांच्या ह्याच्यामध्ये दोन हे असतात muslim लोकांमध्ये, एक iftari आणि एक सेहरी, त्याला सहूर पण म्हणतात. म्हणजे iftari आहे ते सूर्य मावळायच्या वेळेला ते लोक त्यांचा उपवास सोडतात आणि सेहरी असतो तो त्यांचा सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी ते लोक उपवास चालू करायच्या आधी एकदा खातात. तर असा हा त्यांचा रमजानचा महिना आहे. काही लोक आहेत ना इकडे फॅमिलीसोबत आले आहेत आणि ते आता हॉटेलमध्ये बसून ती iftari सोडतील, त्यांचा टाईम झाला की मला वाटतं आजचं 7चा टायमिंग आहे. आणि काही लोक आहेत ते घरी पार्सल घेऊन जातील, त्याच्यासाठी काही पार्सल घ्यायला आलेत. आणि प्रत्येक हॉटेलवाल्याच्या बाहेर ना हे असे खोमचे स्टॉल्स लावलेत, समोशाचा खोमचा, पकोडेवाले, हे असे स्टॉल्स लावलेत. मला वाटतं एक आपला वडापाव सोडून आहे ना इथे समोसा, चिकन पिझ्झा, लजीज कबाब, ब्रेड कबाब, रशियन कबाब असे असंख्य प्रकार आहेत. सरबतामध्ये वॉटरमेलन, ॲपल, मिल्कशेक, कबाब आयटम्स तर भरपूर आहेत, भरपूर. आणि मालपुव्याचे तर ना प्रत्येक दुकानाच्या बाहेर स्टॉल आहेत, प्रत्येक दुकानाच्या बाहेर. आता बघा ही आहे फिरणी, फिरणी बोलतात तिला.
आणि हा एक स्पेशल आयटम आहे फ्रूट नॅटिक. शहाळ्याच्या मिठाईमध्ये आपलं शहाळ्याच्या मलईचा ना ज्यूस करतात आणि त्याच्यात आईस्क्रीम घालतात आणि ड्रायफ्रूट टाकले जातात. आणि मग त्याची पण किंमत मला वाटतं 220-250 रुपये किंमत आहे याची. हा एक अख्खा नारळ आहे ना, अख्खी फॅमिली खाऊ शकते. म्हणजे 4 लोक तर एक नारळ आरामात पचवू शकतात. आणि हे सगळे नॉनव्हेज आयटमचे हे आहेत. लांब लांबपर्यंत फक्त खायची खायची दुकानं आहेत. आणि इथे बघा ही minar masjid दिसते आणि ह्याच रोडला मोहम्मद अली रोड बोलतात. Chicken kebab, chicken roll, काठी रोल, चिकन खिमा पाव, मटन खिमा पाव, मालपुआ आयटम आहे ना सगळ्या दुकानात कॉमन दिसतो मालपुव्याचा. कोणी कोणी मालपुआ ट्राय केला आहे ना मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सांगा. आणि बरीच इकडे लाईटिंग वगैरे केलेली आहे. आपल्याकडे कशी दिवाळी असते तशी ही त्यांची एक प्रकारची दिवाळीच आहे. आणि ह्या पिशव्या पार्सल देण्यासाठी ठेवल्या आहेत. या बघा, ह्या ज्या ज्यूसच्या पिशव्या दिसत आहेत ना, ह्या सगळ्या मला वाटतं पार्सलच्या केलेल्या आहेत. एकेकामध्ये 2-2 लिटर ज्यूस आहे. आणि हा मला वाटतं चायनीज ग्रिल आयटम वाटतो ह्याच्यात. आणि एक ह्यांचे ना मसाले थोडे वेगळेच असतात. मी चर्नी रोडला कामाला होतो ना तेव्हा एक कॅफे शाईन म्हणून होता, तिकडे पहिल्यांदा मी हॉटेलमध्ये बिर्याणी खाल्लेली आणि नंतर अक्षरशः ते बिर्याणी मी रोज बिर्याणी खायचो डेली. आणि मग शेवटी एक दिवस ती बिर्याणी खाऊन खाऊन थोडीशी अपचन झालं, पण एकदम एक नंबर बिर्याणी. पण मुसलमानांच्या हॉटेलमधली बिर्याणी असते ना ती एक वेगळीच असते तिची हे. आता आमच्या इथे ठाण्याला एक आहे गरीब नवाज म्हणून, एकदम जबरदस्त बिर्याणी मिळते आणि एकदम स्वस्त ना. मला वाटतं 120-130 रुपयाला पूर्ण फुल बिर्याणी. तीच आपण हॉटेलमध्ये, मोठ्या हॉटेलमध्ये खायला गेलो तर 300 रुपये, 400 रुपये, 450 रुपये आणि परत क्वांटिटी कमी. हे बघा, हे सगळे seekh kabab, पहाडी कबाब आणि तंदुरी चिकन बघूनच मला ना तोंडाला पाणी सुटलं. हा मोहम्मद अली रोडवरील जवळजवळ प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला कबाब आणि तंदूर मिळतील. seekh kabab, पहाडी कबाब, मलाई कबाब, शम्मी कबाब, चिकन टिक्का.
इकडे चिकन टिक्क्याची ग्रेव्ही तयार होते बघा. हा मसाल्यांचा सुगंध घ्यायला तुम्हाला ना इकडेच यायला लागेल, कारण तो यूट्यूबवर बघून नाही मिळणार. तर हे मोहम्मद अली रोडच्या जवळजवळ प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला कबाब, टिक्का आणि तंदूर मिळतील. विविध प्रकारचं चिकन, म्हणजे सगळ्या प्रकारचं चिकनचे पदार्थ जे मसाल्यामध्ये मॅरिनेशन केलेले आहेत आणि ते नंतर बार्बेक्यू केलं जातं. आणि एकदम मला वाटतं सगळे आयटम हे एकदम टेस्टी आहेत. आता याच्यामध्ये बघा ना, तुम्ही बघताय तर seekh kabab, पहाडी कबाब, शम्मी कबाब, मलाई कबाब, चिकन टिक्का तंदूर आणि किती असंख्य आयटम आहेत. आणि हा प्रकार आहे ना, ह्याला संदल म्हणून बोलतात. तर हा असा तो म्हणजे मला वाटतं ते आपलं खरवस असतं ना त्या टाईपमध्ये हा प्रकार मला तरी वाटला. पण मी काही खाऊन बघितला नाही, पण खूप गोड होता आणि मला वाटतं फक्त रमजानमध्येच विकला जातो हा. स्वीट असा खूप गोड असा प्रकार आहे, पण जास्त फेमस नाही मला वाटतं अजून. आणि इकडे इतकी गर्दी आहे ना, इतकी गर्दी.
Oh, so sorry.
आता हा प्रकार दिसतोय, हा आहे शाही तुकडा. हे ब्रेडमध्ये दूध, साखर आणि त्या दुधाला आटवून आटवून आहे ना त्याच्यात ब्रेड टाकला जातो आणि त्याच्यामध्ये साखर टाकली जाते आणि ते आटवलं जातं. आणि ह्या सगळ्या आहेत ना शाही मिठाई आहेत, म्हणजे सगळ्या मोगलाई जमान्यातल्या मिठाई आहेत या. त्यावेळीच्या ज्या राजाबीजा लोकांकडे ह्या मिठाया बनायच्या. आता बघा, ही आहे मावा जिलेबी. ही तुम्ही कधी ऐकली आहे किंवा मिठाईच्या दुकानात पाहिली आहे का? मी तर पहिल्यांदा बघतोय. ह्यांच्या मिठाई जास्तीत जास्त ना मोगलाई आहेत. मावा, आरारूट आणि दूध वापरून केले जाते. बुरहानपूर मावा जिलेबी म्हणतात तिला. आणि ह्या जिलेबीवर रबडी टाकली जाते आणि सगळ्या आयटमवर, मालपुरीवर पण रबडी टाकतात ते लोक आणि ह्या आयटमवर पण रबडी टाकतात. पण एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. माझ्या तर तोंडाला ना जबरदस्त पाणी सुटलं. आणि ही लागते पण अशी गुलाबजामसारखी. आणि हे थंडगार रोज मिल्कशेक सब्जा मिक्स केलेलं आहे बघा. हा सुद्धा एक वेगळा चिकनचा आयटम आहे. आणि हा चिकन क्रिस्पी आणि हा चिकन क्रिस्पी आणि थंडगार सरबत, इतकं सर्व खाल्ल्यानंतर आहे ना पोटात आग पडते ना, त्याला थंडावा पडावा म्हणून हे acidity होऊ नये म्हणून थंडगार दुधाचे हे सरबत बनवले आहेत. काय वेगळीच परंपरा आहे आणि किती वर्षापासून ही चालू आली आहे. सगळे जास्तीत जास्त नॉनव्हेज आयटम आहेत आणि त्यांचं मी एक बघितलं, ते नॉनव्हेज पण तेवढंच खातात आणि त्याच्यावर फ्रूटसुद्धा तेवढेच खातात आणि थंड म्हणून पोटाला थंडावा मिळाला पाहिजे, acidity व्हायला वगैरे नको म्हणून ते लोक तेवढंच ज्यूस वगैरे पण जास्त पितात आणि थंड दूध वगैरे. हा एक कबाब आहे, हा कबाबमध्ये पावामध्ये कबाब टाकून दिलेला आहे. हे कबाब रोल आहेत. हे दिसतंय ते ही chicken tandoori. हे बघा ना, हे पूर्ण तंगडी आहे इथे. ह्याच्यामध्ये सब्जा वगैरे टाकलेलं आहे बघा. हे रोज सरबत, ह्याच्यामध्ये सब्जा बिब्जा टाकलेलं आहे. तर अशी बरीच दुकानं आहेत इथे रांगेमध्ये, लाईनीमध्ये इतकी दुकानं आहेत ना, आणि नॉनव्हेजची पण तेवढीच दुकानं आहेत आणि स्वीटची पण दुकानं आहेत.
45 के, 50 के, 70 तो 70 के, 70।
आणि इकडे नशीब अजून स्विगी आणि झोमॅटोवाले दिसले नाहीत. कदाचित मला वाटतं पुढच्या वर्षीपासून ते सुद्धा दिसतील. आता या भागात आहेत ना बरीच हॉटेल आहेत, बरीच बरीच रेस्टॉरंट्स आहेत, बरीच हॉटेल आहेत. पण मी बोलतो ना, म्हणजे स्ट्रीट फूडमध्ये ह्याच मोहम्मद अली रोडवर तुम्हाला खरं रस्त्यावरचं खाणं मिळेल. जे आता street food आपण बोलतो ना, ते इथेच आपल्याला जास्त मिळतं. आणि मी तर बोलतो हा स्ट्रीट फूडचा स्टार आहे हा mohammad ali road. तर अशा प्रकारची बरीच सगळे चिकनचे आयटम आहेत ते.
आता हे त्यांचा iftariचा टाईम झाला, मला वाटतं काहीतरी 6:52चा वगैरे टाईम होता, तर त्यावेळेला त्यांना ते त्यांचा रोजा सोडायचा असतो, कारण रात्री 12 वाजता ते इथे पूर्ण जत्रा भरते. हा बघा, हा तो खिमा कबाब टाकलेला आहे पावामध्ये. तर आता हे रोजा सोडायला इथे बसले आहेत. हे बघा, हे सगळे आता ह्यांचा रोजा सोडायचा टाईम पण झाला आहे. आता हे बघा, हे दिसतात आपल्याला, हे सगळे मगाशी जी मी टेबलं दाखवली ना, इथे बघा हे असे एकत्र बसून आता हे iftari करतात, ह्याला iftari म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सगळ्या आपल्या ब्लॉग बघणाऱ्यांना eidच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.